हे पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अ, साहेब आहेत, अ, ते घटनास्थळी आलेले आहेत. डीवायएसपी साहेबांकडून ते माहिती घेत आहेत. हे जे पाम ट्री टाईप दिसतात तिथे होते.
हा पाम हा तिथं. जोरात धडकाने आवाज झाली. गाडी बाजूला लावली मोटरसायकल आणि तो आयशरवाल्याने तो जोरात धडक दिली, तो आवाज आला. आयशरवाल्याने जोरात धडक दिली आणि जो आप-
यामध्ये अ, नाशिकहून पुण्याकडे म्हणजे आळेफाटाहून नारायणगावकडे जाणाऱ्या पुण्याच्या ज्या लेनवर नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक एस टी महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा ॲक्सिडेंट झाला असून ह्याच्यामध्ये नऊ लोकांचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर ते प्रवासी वाहतूक करणारे त्याच्यामध्ये किती वाहन प्रवासी प्रवास करत होते काय?
आता आम्ही ह्या सगळ्याच गोष्टीची माहिती घेतो आहे की ते मॅक्झिमो गाडीची सेवन प्लस वनचं परमिट आहे, आर टी ओ साहेब स्वतः इथे आहेत आणि त्याच्यामध्ये ही इतके प्रवासी कुठनं आलेत, काय आले, ह्या सगळ्याच गोष्टींचा तपास आम्ही करतो.
खरं तर अवैध वाहतुकीमुळे असा कुठेतरी अपघात घडतोय असं काय वाटतं?
नाही, ह्या ह्या सगळ्या गोष्टी तपासाअंतीच मी सांगू शकेन की ती अवैध वाहतूक होती की काय होतं, परंतु वस्तुस्थिती एवढीच आहे की ह्यामध्ये नऊ लोकांचा मृत्यू झालेला आहे.
एस पी बाईट करतो, एस पीचा बाईट करतो.
जो आयशर चालक आहे तो आपल्याला सापडलेला आहे का पोलीस?
नाही, तो आयशर चालक, त्याने आयशर टेम्पो आम्ही तो ताब्यात घेतला असून तो आयशर चालक जो आहे तो इथून फरार झालेला आहे आणि त्याचा जो मालक आहे हरियाणातला त्याच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो आहे.
सर, स्पॉटला तुम्ही व्हिजिट दिलेली आहे, नक्की काय जाणवलं, काय कुणाची चूक असेल?
त्या अ,
मी आता तेच सांगतोय की हे सगळं आत्ता प्रिलिमिनरी सांगणं कठीण आहे. आर टी ओ स्वतः आहे तिथे, त्यांचे अधिकारी इन्स्पेक्ट इन्स्पेक्शन करतील. ॲक्च्युअल काय झालं ह्याचा आम्ही सीन रिक्रिएट करू आणि त्यानंतरच कोणाची चूक आहे हे सांगता येईल. परंतु सध्या तरी आम्ही त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी आमचा एक कर्मचारी जो इथे प्रत्यक्षदर्शी आहे त्याची एफ आय आर घेऊन पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
त्या महामार्ग त्या महामार्ग महामार्गावर होणारे जे अपघात आहेत ते थांबवण्यासाठी भविष्यात आपण काही उपाययोजना राबवू?
नाही, ह्याच्यामध्ये सगळ्याच एजन्सीज आहेत, पोलीस आहेत, आर टी ओ आहे, हायवे सेफ्टी पेट्रोल आहे, आणि ह्या सगळ्याच एजन्सींनी एकत्रितरित्या काम करून अशा प्रकारच्या अपघाताची पुनरावृत्ती होणार नाही ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
सर, पाठीमागे हायवेवर अनेक ठिकाणी अ, खड्डे आहेत. खड्डे चुकवण्याच्या नादात लेन कटिंग होते, त्यामुळे अपघात घडतात.
मी आता तेच म्हणतोय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे आता एक ॲक्सिडेंट झाला म्हणून त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा सगळ्या एजन्सीजला सोबत घेऊन आपल्याला अशा प्रकारच्या ॲक्सिडेंटची पुनरावृत्ती होणार नाही ह्यासाठी प्रयत्न करायला लागेल.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार आहे.
मी तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये आम्ही आता प्रिलिमिनरी जी माहिती आहे त्यावरनं एक एफ आय आर नोंदवतो आहे आणि त्यानंतरच पुढे जसं तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे कलमसुद्धा वाढवणार.
सर, काल सुद्धा कंटेनरचा असा अपघात घडला, कारण वीस किलोमीटरचा थरार पाहायला मिळाला चाकणपासून शिक्रापूरपर्यंत. त्याच्यावरती काय कारवाई केली, आरोपीची अं, काय परिस्थिती आहे,
नाही, त्याच्यामध्ये कारण हा सगळा प्रकार पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये सुरू झाला होता. आपल्याला माहिती असेल की तिथले डी सी पी शिवाजी पवार यांनी त्या संदर्भाने माध्यमांना माहितीसुद्धा दिली आणि आपल्याला हेही माहिती असेल की जीव मुठीत घेऊन शिक्रापूर पोलीस स्टेशनने तो कंटेनर अडवला, कंटेनर माल जो चालक आहे त्याला पकडलेला आहे आणि तो पुढच्या कारवाईकरता माझी जी रात्रीची माहिती होती त्याला हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन घेण्यात आले होते.
त्याची प्रकृती कशी आहे?
मला आता त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. मोस्टली ह्याच्याबद्दल पिंपरी चिंचवड चे जे डी सी पी संबंधित डी सी पी आहे ते जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला माहिती देऊ शकते. ठीक आहे.